गडहिंग्लज येथे प्रभाग 10 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवार सौ आरती देवगोंडा आणि विठ्ठल भमानगोळ यांना नागरिकांचा प्रचार दरम्यान भरघोस असा प्रतिसाद तर पाहावयास मिळतच आहे, पण भागातील बऱ्यापैकी सर्वच मंडळांचा देखील त्यांना पाठिंबा मिळत आहे. राजे ग्रुप साई मंदिर रोड, ओमकार तरुण मंडळ नेवडे गली, माणिकबाग उत्कृष्ट मंडळ माणिकबाग, वाघाची तालीम रिंग रोड, स्वराज्य तालीम गली, नराबगोळ गली येथील मंडळाचा या दोन्ही उमेदवारांना जाहीर पाठिंबा मिळाला असून त्यांना प्रभागात 10 हत्तीचे बळ मिळाले यात काही शंका नाही. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
प्रभाग क्रमांक 10मध्ये मगासपासून नागरिकांची रॅली चालू आहे. आरती देवगोंडा तसेच विठ्ठल भमानगोळ यांना मगासपासून आपण पाहत असाल तर चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. रॅलीमध्ये देखील मोठ्या संख्येने युवक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्यासोबत काही परिसरातील नागरिक आहेत. काय सांगाल काका, तुम्ही देखील ह्या रॅलीमध्ये आहेत, एकंदरीत प्रभाग क्रमांक 10मध्ये कशा प्रकारे वातावरण चालू आहे?
आता ही जी सार्वत्रिक निवडणूक जी आहे नगर परिषदेची, त्याच्यामध्ये 10 नंबर प्रभागामध्ये आम्हाला आरती अण्णासाहेब देवगोंडा ह्या मॅडम आणि विठ्ठल भमानगोळ साहेब आम्हाला दोन तोडीस तोड असे उमेदवार मिळालेले आहेत. ते चांगलंच काम करते, याच्यापूर्वी भरपूर कामं केलेली आहेत. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून त्यांनी अगदी विकासाचा डोंगर उभा केलेला आहे आणि आम्हाला तर भविष्यात गॅरंटी. आता ही जी गर्दी झालेली आहे प्रचाराच्या सुरुवातीला, तर विरोधकांची तर पायाखालची वाळू तर सरकलेलीच आहे आणि आम्हाला हे आहे की ते नक्कीच कोम्यात जातील. आम्ही जोमात आहोत, ते कोम्यात जातील आणि 100% हे दोन उमेदवार निवडून येणार आहेत. आणि आम्हाला तुर्बत मत साहेबासारखे जे नगराध्यक्षासाठी उमेदवार जे मिळाले ते खरोखर अगदी मितभाषी आहेत. कोणाशी त्यांचं भांडण नाही, त्यांनी समाजसेवेमध्ये राजकारण नाही पण समाजकारण करणारे भरपूर आहेत. आणि म्हणून ह्या तिन्ही उमेदवारांना प्रभाग क्रमांक 10मध्ये आम्ही मोठ्या मताधिकाने आम्ही निवडून देणार आहे आणि त्यात आम्ही पाठीकडे पडत नाही. कामाची सुरुवात झालेली आहे, आत्ताच नव्हे पूर्वीपासून. गेली 20 वर्ष समोरची जी पार्टी होती नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये, त्यांनी काही विकास केलेला नाही. आमच्या भागाचा भकास करून ठेवला आहे. 25 वर्ष आम्ही पाठीकडे गेलो आहे आणि आम्हाला जर 25 वर्ष पुढं जायचं असेल, मुश्रीफ साहेबाशिवाय, राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय आम्हाला पर्याय नाही. माणिकबाग उत्कर्ष मंडळाचा मी अध्यक्ष आहे आणि आमच्या माणिकबाग उत्कर्ष मंडळाचा आम्ही संपूर्ण पाठिंबा या उमेदवारांना आम्ही जाहीर करत आहोत.
धन्यवाद. तसंच आपल्यासोबत राजे ग्रुप मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही देखील दोन्ही उमेदवारांना प्रभाग क्रमांक 10मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही उमेदवारांना तसंच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, नेमकं पाठिंबा देण्याच्या मागचं कारण काय?
पाठिंबा देण्याचं मागचं कारण म्हणजे आतापर्यंत आम्हाला जे ह्या प्रभाग क्रमांक 10मध्ये साई मंदिर रोडला आणि राजे ग्रुप या विभागामध्ये मंडळामध्ये कोणत्याही प्रकारची कसलीही म्हणजे अडचण असू देत किंवा काही असू देत, आम्हाला दादांनी मदत केलेली आहे, दादांनी मदत केलेली आहे. तसंच वहिनींचा सपोर्ट फुल आहे आम्हाला, त्यामुळं आमचा पूर्णपणे त्यांना सपोर्ट आहे. आणि विकास आमचा जो होणार आहे तो पूर्णपणे त्यांच्याच मदतीने होणार आहे. त्यामुळं आमचा राजे ग्रुपचा पूर्णपणे त्यांना सपोर्ट आहे.
नागरिकांची गर्दी पाहता काय वाटतं तुम्हाला, विजयाबाबत कितपत हे वाटतं, विश्वास वाटतो?
100% विजय आहे.
धन्यवाद.
आमचाच.
आम्ही राजे ग्रुपतर्फे आरतीताईंना आणि विठ्ठल भमानगोळ दादांना आमच्यातर्फे आम्ही त्यांना सपोर्ट करतोय आणि त्यांना आम्ही पूर्णपणे निवडून आणण्याची तयारी केली, गवाही देतो.
काल प्रभाग 10 मध्ये कशा प्रकारे वातावरण, काय वाटतं?
प्रभाग 10मध्ये जे आता उमेदवार जे आहेत, तिन्ही उमेदवार, नगराध्यक्षाचे त्रिगुणमूर्ती दादा असतील, विठ्ठल मामा असतील, आमच्या आरती वहिनी असतील, यांच्या या आता 5 वर्षामध्ये जे काही सामाजिक कार्य झालेलं आहे त्या सामाजिक कार्याचा आणि सर्वसाधारण या प्रभागाचा एक सामाजिक बांधिलकी ठेवून जी कामं केलेली आहेत त्या कामाचा विचार करून जे आता नागरिकांचा प्रोत्साहन जे आहे आणि लोकांचं एकच मत आहे की, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तिन्ही उमेदवार हे सुशिक्षित आहेत आणि अभ्यासू आहेत, त्यामुळे हे शिकलेले आणि सुशिक्षित उमेदवार असल्यामुळं 100% या वार्डाचा विकास होणार हे गृहीत आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या स्वराज तरुण मंडळाचा देखील ह्या तिन्ही उमेदवारांना पाठिंबा आहे असं मी सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो.
10मध्ये आरती देवगोंडा तसेच विठ्ठल भमानगोळ उमेदवार आहेत, काय वाटतं या दोन्ही उमेदवारांबाबत?
आता काय झालं आहे, इथून ह्याच्या अगोदर जे काम झालं नाही ते अण्णासाहेब देवगोंडे, आरती देवगोंडा हे करत आहेत. त्याच्याबरोबर विठ्ठल भमानगोळ साथीला आहेत, त्याच्याबरोबर नगराध्यक्षपदासाठी महेश तुरबडमठ सुद्धा आहेत. आमचा ओंकार गुरुमंडळाचा जाहीर पाठिंबा त्यांना आहे.